शेतकरी मित्रांनो, फक्त तीस ते पस्तीस दिवसामध्ये जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्याला एकरी दोन लाख रुपये हमखास उत्पन्न मिळवून देणारी दोन महत्त्वाची पिके आहेत, त्यांचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये एकरी दोन लाख रुपये उत्पन्न का होणार आहे त्याचं कारण सांगतो. पुढं जाऊन येणारे श्रावण महिना आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये जास्त उपवास असतात आणि मी आता तुम्हाला जी दोन महत्त्वाची पिकं सांगतोय ह्या पिकांना अग्रगण्य अशी मागणी असणार आहे आणि आहेच. मग ह्या पिकाचे हमखास तुमचे दोन लाख रुपये होणार आहे. मग ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हो, त्या दोन पिकांचा बाजारभाव मी तुम्हाला सांगतो सध्याच्या टायमाला चाळीस रुपये ते चार हजार रुपयापर्यंत. मग कसा आहे पुढं जाऊन सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये मालामाल करणारं दोन महत्त्वाचे पिकं आहेत, तर त्यातलं पहिलं महत्त्वाचं पीक सांगतो, ते अगदी कमी दिवसामधलं, एकवीस ते तीस दिवसामधलं, आणि ते पीक आहे मेथी लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला मेथी या पिकाची लागवड करायची. मेथी पिकाची लागवड करते वेळी आपण पेरणी करू शकतो, त्याचबरोबर हाताच्या साहाय्याने टाकू शकतो आणि उंच बेड, पाण्याचा निचरा होणारी जमीन ही आपल्याला आवश्यक आहे. लक्षात घ्या, सध्या पाऊस लेट आहे, म्हणजे पाऊसच काही काही ठिकाणी आहे, काही काही ठिकाणी नाही आहे. तुम्ही जर हे आत्ता नियोजन करत असाल श्रावण महिन्यामध्ये रोज असे पैसे झालेले तुम्हाला ह्या मेथी पिकाचे दिसून येणार. मेथी पिकाचं बियाणं घेते वेळी सुट्टं घेऊ शकता आपण. लाल कोरचं मेथीचं बियाणं आहे हे तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन तिथून घेऊ शकता. मेथी पिकाची लागवड करू शकता आणि एकवीस ते तीस दिवसामध्ये भरघोस असं उत्पादन ह्या मेथी पिकाचं मिळवू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्त्वाचं पीक एकरी दोन लाख रुपये हमखास मिळणार, तर ते महत्त्वाचं पीक त्याचा कालावधी सांगतो. तर हा कालावधी म्हणजे पंचवीस ते पस्तीस दिवसांच्या दरम्यानला कालावधी आणि ह्याच टायमाला आपल्याला हे पीक करायचं आहे आणि ते पीक म्हणजे कोथिंबीर पीक. व शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करायची आहे. आता कोथिंबीर पिकाचं बियाणं घेते वेळी आपण अशोका सीडचं घेऊ शकतो, सुट्ट पोत्यातलं घेऊ शकतो. मिनिमम ऐंशी रुपये किलो सुट्ट पोत्यातलं असेल, पॅकिंगमधलं असेल तर ते शंभर, दोनशे, तीनशे रुपये किलो याप्रमाणे तुम्हाला मिळू शकतं. काळावई असेल, आंध्रा गोल्ड असेल, यांसारख्या विविध ज्या धन्याच्या कोथिंबीरीचे बियाणं असतील हे घेऊन या, यांची आवश्यकरित्या लागवड करा आणि एकरी मिनिमम दोन लाख रुपये आरामशीर उत्पन्न आणि उत्पादन मिळवा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही पिकांचा मी बाजारभाव तुम्हाला सुरुवातीला चाळीस रुपये ते चार हजार रुपये याप्रमाणे सांगितला, तर हा कसा आहे तर लक्षात घ्या, चाळीस रुपये प्रति जुडीला बाजारभाव म्हणजेच शंभर पेंड्या, शंभर जुड्या आपल्या चार हजार रुपये याप्रमाणे सध्याच्या टायमाला जात आहे. म्हणजेच शेकड्याला चार हजार रुपये बाजारभाव या कोथिंबीर आणि मेथी या पिकांना दोघांनाही सध्याच्या टायमाला मिळत आहे. आणि जर तुम्ही ह्या पावसात योग्य नियोजन करत असाल, पुढे जाऊन जे सणवार आहेत, उपवास आहेत, यामध्ये अतिप्रचंड मागणी ह्या मेथीला आणि कोथिंबीरला असते. उपवास सोडायला ह्या मेथीच्या भाजीला मागणी असते. तसेच श्रावण महिन्यात आपल्याला कंटिन्यू मेथी भाजी आणि कोथिंबीर पिकाला मागणी आपल्याला अग्रगण्य प्रमाणात दिसून आलेली आहे आणि पैसे देखील शेतकऱ्याचे हे होतातच. आता तुम्हाला जर बाजार समितीमध्ये बाजारभाव मिळाला नाही तर काय कराल, तर एखादं पोतं उपटून आपण वेगवेगळ्या ठिकाणी आठवडे बाजार, दररोजचा बाजारभाव भरतो, तिथं जाऊन हे आपण मेथी कोथिंबीर विकू शकता आणि भरघोस असं हातावर देखील एक लाख रुपये का होईना मिनिमम उत्पन्न हे मिळवू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जी दोन महत्त्वाची पिकं सांगितली होती ह्या पिकांची आवश्यकरित्या लागवड करा. यांचे बाजारभाव देखील तुम्हाला सांगितले, नियोजन कशा कर प्रकारे करायचे, Milind Bhor यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्यायची, त्यामध्ये तुम्हाला दोन्ही पिकांची लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण माहिती ही टप्प्याटप्प्यानुसारच मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कोणतीही तुमच्या मनात शंका असू द्या, कोणतंही पीक तुम्हाला करायचं आहे, त्या पिकाला कोणतीही अडचण आलेली असू द्या, Milind Bhor यूट्यूब चॅनलला एकदा व्हिजिट द्यायची. यामध्ये तुम्हाला संपूर्ण पिकांचं लागवड ते काढणीपर्यंत विथ प्रॅक्टिकल मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये बसून ही माहिती, त्याचबरोबर फवारणी केली, खतं औषधं केलेली आहेत, ही कोणती केली, कधी केली, कोणत्या वेळेत केली याची देखील माहिती तुम्हाला त्या आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही माहिती खरोखर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. तुमचाही फायदा होऊ द्या, त्याही शेतकऱ्यांचा फायदा होऊ द्या, कारण सध्या पाऊस हा काही काही ठिकाणी पडतोय, काही ठिकाणी पडत नाही. मग अशा वेळेस आपल्याकडे डोंगर उतारी ढाळी जमीन असेल, निचऱ्याचं रान असेल, बेड तयार करा, स्प्रिंकलरचा वापर करा, त्याचबरोबर तुम्ही रेनपाईपाचा वापर करू शकता आणि ह्या पिकांचं भरघोस असं उत्पादन तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये निश्चित प्रकारे मिळवू शकता. धन्यवाद. जय जवान, जय किसान.